सुटला या मैदानातला डोळ्याचं पारणं फिटणारा सातवा सेमी सुटला आणि 8 गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतं फायनलचा मानकरी, कोण होतं क्वार्टर फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. आठीच्या आठी गाड्या पळतात, डोळ्याचं पारणं फिटणाऱ्या गाड्या. लढत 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 झाली. याला म्हणायची लढत. लढती अपेक्षित आहेत. निमित्त आहे महाराष्ट्र केसरीचं. राहुल डावळ यांच्यासाठी या ठिकाणी सूरज शेठ सेकुंडे आरबवाडी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे भैया ड्रायव्हर पाडळीकरांना देखील 500चं बक्षीस आहे. दुर्या ड्रायव्हर शिवतरकरांना देखील 500चं बक्षीस आहे. हे बक्षीस आपलं ऑनलाईन आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. हा ड्रायव्हरचे का? हा ड्रायव्हर आपापले बक्षीस येतं.